आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अवकाळी पावसानं पुणेकरांना अक्षरशः झोडपून काढलं. या पावसामुळे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडले होते. यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं याकडे दुर्लक्ष होत होतं. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता होती. हे लक्षात घेऊन आदर पुनावाला यांच्याकडे खड्ड्यांची डागडुजी करावी अशी मागणी चित्तरंजन गायकवाड यांनी केली. या मागणीला प्रतिसाद देत आदर पुनावाला फाउंडेशननं अवघ्या एका दिवसात या राष्ट्रीय महामार्गाची डागडुजी केली आहे. लोणी काळभोर आणि कदमवाक वस्ती या भागातील खड्डे काल दिनांक 6 जून रोजी बुजवण्यात आले. यावेळी नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच आदर पुनावाला फाउंडेशनचे आभार देखील मानण्यात आले. आदर पुनावाला यांच्या माध्यमातून लगेचच टोलनाका ते लोणी स्टेशन या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी करण्यात आली आहे. आदर पुनावाला यांच्या माध्यमातून रस्त्यावरील खड्ड्यांची डागडुजी करण्याकरिता नेहमी सहकार्य केले जाते. यामुळे हायवेला होणारे अपघात काही प्रमाणात कमी झाले आहेत. यामुळे आदर पुनावाला यांचे सर्व कदमवाक वस्तीमधील नागरिकांच्या वतीनं आभार मानतो असं मत चित्तरंजन गायकवाड यांनी व्यक्त केले. रस्त्याची डागडुजी केलेल्या कामाची पाहणी करतेवेळी चित्तरंजन गायकवाड यांच्यासह तंटामुक्ती अध्यक्ष अभिजित बडदे, ज्ञानेश्वर नामुगडे उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.